स्वयंपाक करताना नामस्मरणाचे महत्त्व. आपण रोज स्वयंपाक करतो, कधी घाईघाईने, कधी प्रेमाने, कधी कंटाळाही येतो स्वयंपाक करायचा, तर कधी जबाबदारी म्हणून करतो. पण कधी विचार केलाय का की स्वयंपाक करताना मनात काय सुरू असतं? राग, तणाव, घाई की देवाचं नाव? जर स्वयंपाक करताना आपण फक्त एक मंत्र, एक नाम जप केला तर ते अन्न प्रसाद होऊ शकतं. अन्नात फक्त चव नाही तर ऊर्जा असते. अन्न हे केवळ पोट भरण्यासाठी नाही, ते मन आणि मनस्थिती घडवतं. म्हणूनच म्हणतात, जसं अन्न तसं मन. जर अन्न बनवताना मनात राग असेल, चिडचिड असेल, तर त्या अन्नातही अस्वस्थता येते. आणि जेव्हा अन्नात नामस्मरण असतं तेव्हा त्या अन्नात शांती, सकारात्मकता आणि देवाची कृपा येते. आपली आई, आजी किंवा पूर्वीच्या स्त्रियांचं उदाहरण. पूर्वीच्या काळात आज्या, आई स्वयंपाक करताना भजन म्हणायच्या, ओव्या म्हणायच्या, देवीचे श्लोक असं काहीतरी गुणगुणत असायचं. कधी एकाच पोळीतून संपूर्ण घरात प्रेमाचा सुवास दरवळायचा. आणि आता मोबाईल, TV, राग आणि थकवा. पण ते नामस्मरण पुन्हा जागवलं तर आपलं घर परत मंदिर होईल. एक छोटी सत्यकथा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. एक बाई रोज सकाळी उठून फक्त डाळ भात करत असे. ती खूप श्रीमंत नव्हती, पण स्वयंपाक करताना स्वामी समर्थ म्हणत म्हणत करायची. घरात शांतता, समाधान आणि हसू असायचं. एकदा तिची मुलगी म्हणाली, आई, तू एवढ्या साध्या पदार्थात एवढं प्रेम कुठून आणतेस? आई फक्त हसून म्हणाली, बाळा, मी अन्न नाही बनवत, मी देवासाठी प्रसाद बनवते. नामस्मरणाचं वैज्ञानिक आणि आध्यात्मिक कारणे देखील आहेत. आपण जसं मनोभावे देवाचं नाव घेतो तसं आपल्या मेंदूमध्ये सकारात्मक कंपन तयार होतात. हे कंपन आपलं मन शुद्ध करतात आणि आपण बनवत असलेल्या अन्नात पोचतात. तुम्ही म्हणून बघा, रोज फक्त 5 मिनटं स्वयंपाक करताना shriswamisamarth असे म्हणा. मग पहा, घरात शांतता, जीवनात समाधान आणि मनात हलकं हलकं वाटायला लागतं. स्वयंपाक म्हणजे फक्त डबा भरण्याचा कार्यक्रम नाही, ती एक तपश्चर्या आहे. आपण रोज देवासाठी अन्न बनवतो, पण त्या अन्नात देव येतो का? तो येईल, पण अन्नात प्रेम असेल, नामस्मरण असेल तर. स्वयंपाकाला सुरुवात करताना 1 मिनटं शांत बसा. shriswamisamarth किंवा श्रीराम यांचा जप करा. अंतिम पदार्थ करताना अन्नाला नमस्कार करा. असं केल्यावर ते अन्न तुमच्या संसारात प्रसाद बनून उतरेल. अन्नात राग घातलात तर आजार येतो आणि अन्नात देव घातलात तर आयुष्यभर शांती मिळते. म्हणूनच स्वयंपाक करताना फक्त एक नाव घ्या, स्वामींचं, रामाचं, कृष्णाचं, देवीचं, ज्या देवाची तुम्ही पूजा करता त्याचं, आणि अनुभव घ्या.
जिथे देवाचं नाव आहे तिथे दुःख कधीच राहत नाही. आज आपण सगळे धावपळीत आहोत. मोबाईल हातात असतो, TV समोर स्वयंपाक चालू असतो आणि मन शांत नसतं. पण जर रोज फक्त 5 मिनटं स्वयंपाक करताना नामस्मरण केलं तर घरातला नकारात्मकपणा हळूहळू निघून जातो. अन्नात देव असतो असे मानलं जातं आणि त्या देवाला आपण मनापासून हाक मारली तर आपल्या घरात दुःख, वाद, अपयश, मानसिक ताण हळूहळू कमी होतो. कारण देव केवळ मंदिरात नसतो, तो तुमच्या चुलीपाशी देखील असतो, जर तुम्ही त्याला प्रेमाने आठवलं तर. आपण रोज जे अन्न बनवतो ते फक्त शरीराला ऊर्जा देत नसतं, तर ते आपल्या संपूर्ण घराच्या मनशांतीचा आणि सौख्याचा स्रोत असतो. आणि म्हणूनच स्वयंपाक करताना नामस्मरण करणं हे खूप मोठं पुण्याचं काम मानलं गेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये shriswamisamarth जरूर लिहा. तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवायचा असेल तर आजपासूनच हे करून बघा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा भक्तीचा संदेश पुढे शेअर करा. जय shriswamisamarth. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.